आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊन. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग स्टार्ट करू. तेवढ्यात काय भाऊ, चेतन भाऊन 2 बोटं दाखवले आणि योगेश भाऊन 4 बोटे. पा कसा आलो राहिला आणि चालले माडले ब्लॉग काढणे. मग यावल सिटीला आले भाऊ आडीन. मग काय एवढी पब्लिक होती यावल सिटीला, एवढी गाडी जागा नाही होती. मग आले पहा कशी पब्लिक दी राहिले ना. आले अशा हात फुटले आपल्या ब्लॉकमध्ये. पहा मग पब्लिक कशी आहे ना. काय आम्हाला लागल्या मग 2 गाड्या भाऊ मस्तनपैकी नाडे काय बसले मजूर. तेवढ्यात काय भाऊ आले ना मग मयाज मस्तनपैकी चालले आडी गोष्टी करण्या आडी ब्लॉक काढणे सुरू. मग मायाने काय आडी चालला मग सडला कोदलो भाऊ काही जमेना पेपारीचा ना माल काढायचा काही जमेना भाऊ. गोल गोल माल काटना होता आम्हाला मस्तनपैकी द्या भाऊ म्हणे मिक्सर म्हणे माल काढणार पण पेपारी असा म्हणे भाऊ. चालले माडले ब्लॉक काढणे. पहा मग काय भाऊ चालले आडले कोडलो कस येड्या घुसण्या. तेवढ्यात काय भाऊ आमचं काम मस्त सुरू होई गेलं. आणि काय पत्तीचे वजे सांगेल होते, पत्ती किती मस्तनपैकी बांधली भाऊ आणि काय दुसराच घेकन चालला गेला भाऊ पत्तीच आणि पत्तीचे मग मारामार सुरू होई गेले डबल. काय नाही मग आडे काय भाऊ विषय संपला मग आडला आडे काय आम्हाला काही ब्लॉक काही जास्त काढे नाही. गाडी गिडी भराय झाली होती मस्तनपैकी ना. काय नजरा पहा घातला कवडा तेवढ्यात काय आपल्याला फिरायला पब्लिकडे चालले अडी हात बोट आले नाही. आबा तर काय कुठे गेला भाऊ चालत्या गाडीवरून चालले अशा ब्लॉक काढणे. पहा मग.